रायगडमध्ये सुषमा अंधारेंच्या helicopter चा अपघात झाला आहे. अंधारे बसण्याआधीच helicopter कोसळलंय. रायगडमध्ये सुषमा अंधारेंच्या helicopter चा अपघात झालाय. अंधारे helicopter मध्ये बसण्याआधीच हे helicopter कोसळलंय. अंधारे यांना घेण्यासाठी आलेले helicopter कोसळल्याची घटना महाडमध्ये घडली आहे. या अपघातात sushma andhare आणि पायलट सुखरूप आहे. तांत्रिक कारणामुळे helicopter कोसळलंय. महाडमध्ये sushma andhare helicopter मध्ये बसण्यापूर्वीच कोसळलंय. राज्यभरामध्ये निवडणूक प्रचारासाठी sushma andhare फिरत आहेत. त्यांना घेण्यासाठी महाडमध्ये helicopter आले होते, मात्र ते helicopter अचानक काही तांत्रिक बिघाडामुळे कोसळलंय. sushma andhare या helicopter मध्ये बसण्याआधीच हे helicopter कोसळले. त्यांना घेण्यासाठी हे helicopter आले होते. अनेक ठिकाणी प्रचार सभा या सध्या सुरू आहेत. आपले प्रतिनिधी अजेश नाटकर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. अजेश, काय अधिकची माहिती?
गेल्या दोन दिवसापासून नीलम sushma andhare हे इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारासाठी raigad च्या दौऱ्यावर होते. आज आदित्य ठाकरे यांची सभा मुरुड इथे येथे होणार आहे आणि त्या सभेला जाण्यासाठी sushma andhare यांना घेण्यासाठी helicopter आला होता, मात्र त्या ठिकाणी कोणतीही शासकीय व्यवस्था नव्हती आणि helicopter चा जो पायलट आहे त्याच्या चुकीमुळे तो क्रॅश झाला. मात्र यामध्ये पायलट आणि sushma andhare हे दोन्हीही सुखरूप असल्याची माहिती समोर येत आहे. नीलम.
धन्यवाद अजेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.